स्वारगेट एस टी बस आगारातील बलात्कार प्रकरणाने महाराष्ट्र हादरला आहे. आरोपी दत्ता गाडे याला अटक करण्यात आली असून बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मात्र गाडेच्या वकिलांनी न्यायालयात केलेले युक्तिवाद धक्कादायक आहे. पीडित महिलेच्या सहमतीने संबंध झाले. हा युक्तिवाद फक्त आरोपीला वाचवण्याचा एक प्रयत्न आहे की यात काहीतरी वेगळेच राजकारण लपलं आहे? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. दत्ता गाडे हा एखादा सर्वसामान्य नागरिक नाही, तर आधी सहा गंभीर गुन्ह्यांचा आरोपी आहे. त्यातील पाच प्रकरणे महिलांशी संबंधित आहे. यावरूनच त्याची मानसिक पातळी कोणत्या थराला गेलेली आहे हे स्पष्ट होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो अत्यंत सराईत गुन्हेगार असून मोबाईल बंद ठेवून फिरत होता. म्हणजेच त्याला आपल्या कृत्यांचे गांभीर्य ठाऊक होते आणि तो पोलिसांपासून लपण्याचा प्रयत्न करत होता. या प्रकरणातला सर्वात गंभीर भाग म्हणजे आरोपीच्या वकिलांचा सहमतीचा युक्तिवाद. आजही आपल्या देशात बलात्कारांच्या गुन्ह्यांमध्ये बळी गेलेल्या महिलांनाच दोषी ठरवण्याची प्रवृत्ती आहे. एकीकडे पुरावे स्पष्ट आहेत, सीसीटीव्ही फुटेज, पीडितेचे जबाब, आरोपीचा पूर्व इतिहास, तर दुसरीकडे न्यायालयात अशा प्रकारच्या दाव्यांना स्थान दिले जात आहे. जर आरोपीच्या म्हणण्याप्रमाणे हे सहमतीने घडले असले तर मग पीडितेने तक्रार का केली असती? समाजाच्या भीतीने आणि बदनामीच्या धोक्यामुळे कित्येक महिला आवाज उठवत नाहीत. आणखीन धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी स्पष्ट केले आहे की गाडे पीडित महिलेला ताई कुठे जायचं आहे असं विचारत विश्वास संपादन केला आणि एस टी बसमध्ये नेलं. बसमध्ये कुणीतरी आहे असा आभास निर्माण केला, परंतु बस रिकामी होती. पीडित महिलेने बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपीने जबरदस्ती केली, मारहाण केली आणि बलात्कार करून फरार झाला. या घटनेत कुठे सहमती आहे? हे प्रकरण केवळ एक गुन्हेगारी घटना नाही, तर समाजातील भीषण वास्तव आहे. आजही काही वकील, समाजातील तथाकथित प्रतिष्ठित लोक आणि कधी कधी व्यवस्थेतील काही घटक आरोपीला वाचवण्यासाठी महिलांनाच दोषी ठरवतात. तिने का नाही विरोध केला, ती तिथे गेलीच कशाला, असे प्रश्न विचारले जातात, पण गुन्हेगाराला फाशी का नाही यावर चर्चा होत नाही. दत्ता गाडे हा एकटा गुन्हेगार नाही, तर संपूर्ण समाजातील एका विकृतीचे प्रतीक आहे. पोलिसांना याच्या मागे आणखीन कोणी आहे का, त्याला मदत करणारे कोण आहेत, त्याने यापूर्वी असे गुन्हे केले आहेत का, हे सखोल तपासण्याची गरज आहे. तो अशा गुन्ह्यात नियमितपणे सहभागी असलेला गुन्हेगार आहे हे लक्षात घेतले पाहिजे. आज महाराष्ट्राच्या न्यायसंस्थेपुढे एक मोठे आव्हान उभे आहे. जर दत्ता गाडे सारख्या गुन्हेगारांना शिक्षा दिली नाही तर उद्या पुन्हा एखाद्या महिलेचा विनयभंग, अत्याचार किंवा खून होईल आणि यावर सहमतीचा युक्तिवाद केला जाईल. जर न्यायालयाने अशा विकृत बचाव योजनांना स्वीकारले तर मग न्यायव्यवस्थेचा अर्थ काय? सरकारी वकिलांनी चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली आहे, कारण हा गुन्हा केवळ एका घटनेपुरता मर्यादित नाही.
यामध्ये गुन्हेगाराला मदत करणारी यंत्रणा, त्याच्या मागचे लोक आणि यांच्या अन्य गुन्ह्यांचा तपास करण्याची गरज आहे. पोलिसांनी आतापर्यंत जप्त केलेले पुरावे आणि साक्षीदारांचे जबाब हे स्पष्ट करतात की हा बलात्कार असून सहमतीचा कोणताही संबंध नाही. स्वारगेट प्रकरण हा एक इशारा आहे. अजून किती महिलांना अशा नराधमांच्या तावडीत सापडावे लागेल? अजून किती वेळा आपण सहमतीच्या खोट्या दाव्यांचा बळी पडणार? महाराष्ट्राच्या न्यायसंस्थेने आता असा कडक निर्णय घ्यायला हवा की पुन्हा कोणताही गुन्हेगार बलात्कारानंतर सहमतीची ढाल पुढे करू शकणार नाही. गुन्हेगार कोणताही असो, तो माफ करणे हे समाजाच्या सुरक्षेसाठी घातक आहे. असेच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.